दिनांक अकरा नोव्हेंबरला दुपारी दोन वाजता आर्णी रोडवर महाविकास आघाडीचे उमेदवार दारव्हा दिग्रस मतदारसंघातील माणिकराव ठाकरे यांच्या प्रचारार्थ शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, सेना प्रमुख यांची नियोजित सभा संपन्न झाली. या सभेमध्ये ठाकरे साहेबांनी सुंदर असं आपल्या भाषणामध्ये माणिकराव ठाकरे यांचा खूप चांगला प्रचार केला आणि सर्वांना विनंती केली की माणिकराव ठाकरे यांना बहुसंख्य मतानं निवडून द्या. तसंच पवन जयस्वाल हा खरा सैनिक, निष्ठावंत सैनिक अशा शब्दात त्याची प्रशंसाही केली आणि त्यांना आमदार दर्जाचं पद देण्याची घोषणा केली. या कार्यक्रमाला काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी बहुसंख्येनं उपस्थित होते. जवळपास एक लाखाच्या वर पब्लिक उपस्थित होती. सर्वांनी उद्धव साहेबांचं भाषण ऐकलं आणि माणिकराव ठाकरे यांना येत्या वीस तारखेला भरघोस मतांनी निवडून द्या असं आवाहन जनतेला करण्यात आलं.
तुम्हाला काय वाटेल की अहो तुम्ही सांगते पण तुम्ही अडीच वर्ष मुख्यमंत्री होता, होतोच ना मी, पण अडीच वर्षामध्ये हा माझा सहकारी होता, हा सहकारी होता. अनेक जण जसे माझे बाकीचे सहकारी होते, अगदी काँग्रेसचे होते, राष्ट्रवादीचे होते, करोना काळात सुद्धा त्यांनी त्यांच्या त्यांच्या वॉर्डामध्ये कामं करून घेतली. जे आपलं सरकार पाडल्यानंतर या मेंढ्यांनी तिथला निधीच थांबवून टाकला. म्हणजे इकडे तुला भरपूर प्रमाणात निधी दिले, गेले कुठे, गेले कुठे पैसे? म्हणजे आता त्या पैशाच्या पैशाची पोती उघडी होती. आता कदाचित असं म्हणतात की पैसा वाटप होईल, पण तुम्ही तुमचं आयुष्य विकणार आहात का? तुम्ही तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य विकणार आहात का? बाकी बोलायला काय जाते की आम्ही या करू त्या करू. कदाचित इकडे मोदी पण येतील, शहा पण येतील. मी प्रत्येक सभेत मुद्दामून हा मुद्दा घेतोय, याचं कारण ज्या मुद्द्याचा, ज्या विषयाशी MAHARASHTRA च्या निवडणुकीशी संबंध नाही तरी देखील ते वारंवार आणताय. मग मला वारंवार सांगावं लागतंय की या मुद्द्याचा या MAHARASHTRA च्या निवडणुकीशी संबंधच नाहीये. कारण एक शिवसैनिक म्हटल्यानंतर एक वेगळेपण असतं, हिंमत आहे, विश्वास आहे, नीतिमत्ता असते, चारित्र्य असतं.
वाटत नाही का तुम्हाला मी करत असं?
या सगळ्यावरती यांनी गोळा फिरवला. गद्दारी फक्त उद्धव ठाकरेशी केली नाही, शिवसेनेशी केली, तुमच्या बरोबर केली, बंजारा समाजाबरोबर केली, आणि पुन्हा हे टिकोजीराव मत मागायला मोकळे. म्हणजे मला लाज वाटत होती की त्या काळामध्ये ज्या प्रकारचे आरोप त्यांच्यावरती झाले होते आणि हे आरोप झाल्यानंतर ते चौकशी होईपर्यंत मी बाजूला त्याला बसूच शकत नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानणारे आपण सगळे हे एवढे घाणेरडे आरोप झाल्यानंतर चौकशी करायची नाही.
व्हिडिओ दे ना उद्धव ठाकरे.
जर पाप केलं नाही ना तर चौकशी होऊ दे ना.
प्रतिनिधी Kaleem Khan, Yavatmal, N T V news Marathi.